जिथे कमळ फुलते तिथे सौभाग्यलक्ष्मी नांदते. लक्ष्मी मातेला कमळ आवडते, त्यामुळे जिथे कमळ फुलते तिथे लक्ष्मीचा वास असतो असे म्हटले जाते. म्हणून अनेक घरांमध्ये कमळ लावले जाते. तुम्हालाही हे रोप तुमच्या घरात लावायचे असेल तर ते कसे आणि कुठे लावायचे, कमळाची कोणती प्रजाती निवडायची याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊयात. कमळ हे लक्ष्मी आणि विष्णू यांचे प्रिय फूल आहे. दोघांच्याही पूजेत आठवणीने कमळ वाहिले जाते. मंगळवारी शुक्रवारी आपण कमळ विकत आणून देवीला वाहतोच, पण तेच कमळ आपल्या घरात उमलले असेल तर आपल्या घरातही सौभाग्यलक्ष्मी नांदेल. तुम्हाला तुमच्या वास्तूमध्ये जर काही दोष आढळत असतील किंवा वारंवार आजारपण येत असेल, झपाट्याने आर्थिक हानी होत असल्याचे जाणवत असेल तर तुम्ही तुमच्या घरात लक्ष्मी कमळाची लागवड करू शकता. लक्ष्मी कमळ ओळखायचे कसे? तर ही कमी पाणी लागत असणारी आणि डोंगराळ भागात वाढणारी वनस्पती आहे. ती रसाळ वनस्पती असते. लक्ष्मी कमळाचा रंग हिरवा असतो, तर विष्णू कमळाच्या पानांचा रंग बदलत राहतो. ते तपकिरी किंवा हलके लाल असू शकते. लक्ष्मी कमळ आणि विष्णू कमळ लावण्यासाठी गुरुवार आणि शुक्रवारची निवड करावी, कारण हे दोन्ही दिवस लक्ष्मी आणि नारायणाचे दिवस मानले जातात. याशिवाय तुम्ही त्यांना उत्तर दिशेला लावू शकता किंवा पूजास्थानी ठेवू शकता. ती फुलं दिसायला खूप सुंदर असतात. विशेष म्हणजे त्यांची जास्त काळजी घेण्याची गरज नसते. त्यांना आठवड्यातून दोनदा हलके पाणी द्या आणि कधीकधी उन्हात ठेवा. जास्त पाणी देणे टाळावे हे लक्षात ठेवा. एवढे साधे सोपे नियम पाळले तरी लक्ष्मी आणि विष्णू कमळ छान फुलेल, वाढेल आणि टिकेल. लक्ष्मी कमळ आणि विष्णू कमळ लावण्याने घरात शांतता नांदते. दुसरे म्हणजे लक्ष्मी आणि विष्णू यांचा घरात सदैव वास राहतो. यामुळे घरातील पैशांची समस्या दूर होते आणि आर्थिक परिस्थिती सुधारते. पैशांपाठोपाठ सुख समृद्धी घरात नांदते. हीच सौभाग्यलक्ष्मी वास्तूला आणि घरातील सदस्यांना भरभरून आशीर्वाद देते. तर तुम्ही देखील लक्ष्मी कमळ आणि विष्णू कमळ घरामध्ये जरूर लावा. आणि यासंबंधी अधिक माहिती हवी असेल तर तुम्ही आम्हाला कमेंट करून विचारू शकता. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.